Hi friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण जी एन एम नागपूरची परीक्षा झाली होती, जी परीक्षा I B P एसमार्फत घेण्यात आली होती, तर त्या परीक्षेचा निकाल जाहीर झालेला आहे. तर तो कसा पाहायचा, त्याची लिंक कुठे आहे, ती सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर तुम्हाला B M C E book विकत घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि B M C E book विकत घ्या. याच्यामध्ये सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, बौद्धिक चाचणी, म्हणजे जो काय आपला सिलेबस आहे ती सर्व सिलेबसची माहिती दिलेली आहे. तर या ठिकाणी पहा, आपलं Vitthal Joshi हे जे टेलिग्राम चॅनल आहे ना, या टेलिग्राम चॅनलवर मी निकालाची लिंक तुम्हाला दिलेली आहे. पहा काय करायचं आहे, Vitthal Joshi टेलिग्राम चॅनलवर गेल्यानंतर इथे पहा नागपूर जी एम सी निकाल लागला आहे, त्याच्या खाली ब्ल्यू कलरमध्ये लिंक दिसत आहे. त्या लिंकवर टच केलं की एक नवीन विंडो ओपन होईल आणि मग नवीन विंडो ओपन झाल्यानंतर विंडो ओपन होत आहे, एक मिनिट. तर त्याच्यावर टच केलं की सध्या ती वेबसाईट चालत नाही, बहुतेक क्रॅश झाली किंवा बरेच विद्यार्थी एकदम गेल्यामुळे ती चालत नसेल. पण मी ना तुम्हाला निकालाची पी डी एफच आपल्या Vitthal Joshi या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून दिलेली आहे. ती निकालाची पी डी एफसुद्धा तुम्ही डायरेक्ट आपल्या टेलिग्राम चॅनलला जाऊन सर्व निकालाची पी डी एफ पाहू शकता. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. आवडला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.